मराठी मतं का कमी मिळतील? काय असं काय कारण आहे?
त्यांचं असं म्हणणं की m factor खूप चालला अल्पसंख्याक.
एम म्हणजे मराठी आलंच ना, एम मध्ये मराठी नाहीत, m factor. आणि मी तुम्हाला सांगतो, या वेळेला आम्हाला, मी अभिमानाने सांगेन की लोकशाही वाचवण्यासाठी सर्व धर्मियांनी मतदान केलं. त्याच्यात माझे मराठी तर आहेतच, हिंदूसुद्धा आहेतच, मुस्लिमसुद्धा आहेतच, ख्रिश्चन आहेतच, शी शीख आहेत, इतर सर्व. आणि तुम्हाला काय वाटतं, रक्त सांडून मिळवलेली मुंबई मराठी माणसांनी त्यांच्या डोळ्यात देखत जर लुटली जात असेल तर अशा वेळेला मराठी माणूस लुटणाऱ्याला मत देईल. महाराष्ट्र आणि मुंबईतला मराठी माणूस मुंबई आणि महाराष्ट्र लुटणाऱ्याला कदापि झोपेत सुद्धा मत नाही देणार. त्याच्यामुळे अजूनही भारतीय जनता पक्षाला वास्तवाची जाणीव आली नसेल तर मग त्याला निवडणुकीच्या निकालाच्या विस्तवाला सामोरं जावं लागेल.
इंडिया आघाडीकडे पंतप्रधानाचा चेहरा नव्हता हे वारंवार हिनवलं गेलं. इंडिया आघाडीकडे पंतप्रधानाचा चेहरा नव्हता हे वारंवार त्याची टीका केली गेली. असंच महाविकास आघाडी बोलतायत की आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार आहे आणि यांच्या मस्त्यांचं.
त्यांच्याकडे कोण असणार पहिला ठरवा ना, त्यांच्याकडे कोण आहे? आता प्रश्न त्यांच्याकडे पण आहे. कारण मला आठवते मी मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांनी ते काय म्हटलं होतं, ते वसली तीन गावं, दोन काय एक वसेची ना. आता हालत त्यांची तशीच आहे, तिन्हीच्या तिन्ही ओसाड आहेत, एक सुद्धा बसत नाहीये.